तुम्हाला स्वनिधीमधला फरक माहीत आहे का? आता तुम्ही म्हणाल की स्वनिधीमधला फरक काय? स्वनिधीमधला फरक नाही, पण बदललेल्या स्वनिधीमधला फरक माहीत आहे का? बदललाय स्वनिधी? केव्हा बदलला? आम्हाला तर माहीत नाही. काही खूप लोकांची प्रतिक्रिया अशी असते की जुना स्वनिधी आहे तो बदललाय कुठे? आहे तोच आहे. नक्की याच्यात दोन मतांतर आहेत की स्वनिधी बदललाय का स्वनिधी तसाच आहे. नमस्कार, सहकारातल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना सहकाराचा नमस्कार. मी Sandeep Patil, founder and C E O SAPACT Private Limited, तुमचं या एपिसोडमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. परत स्वनिधी बदललाय का नाही बदलला? दोन विषय येऊ शकतात की काही लोक ठाम आहेत अजूनही की स्वनिधी बदललेला नाही. त्यांचं फिफ्टी पर्सेंट उत्तर पण बरोबर आहे, फिफ्टी पर्सेंट चुकीचं पण आहे. स्वनिधी एक फेब्रुवारी दोन हजार चारच्या सर्क्युलरनुसार सी आर ए आरसाठी स्वनिधी चेंज झालाय, सी डी रेशोसाठी नाही चेंज झालेला. त्यामुळे फिफ्टी फिफ्टी हे बरोबर आहे. मग खरोखर हा जो बदल झालेला आहे तो काय आहे अगोदर जाणून घेऊया. कारण जुना स्वनिधी काढण्यासाठी काय काय पॅरामीटर्स होते मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलंच असेलच, तरी सुद्धा आपण रिपीट करतोय. त्यामध्ये मागील स्वनिधी काढताना पहिल्यांदा पाहिलं जात होतं की वसूल भाग भांडवल, राखीव निधी, इमारत निधी, लाभांश समीकरण निधी, गुंतवणूक चढ उतार निधी, शिल्लक नफा. त्याच्यामध्ये कंसात असं होतं की जर समजा तुम्ही लाभांश देत असाल तर तो लाभांश वजा जाता जी रक्कम राहील ती इथे शिल्लक नफामध्ये काउंट केली जायची. उत्तम जिंदगीवरची तरतूद. आणि शेवटचा विषय होता की एन पी ए मध्ये जर तुम्ही जास्त तरतूद केली असेल तर ती याची अ भागामध्ये याची बेरीज होती, ब भागामध्ये वजा काही रकमा करायच्या होत्या, त्यामध्ये संचित तोटा, त्याचबरोबर कमी केलेली एन पी एची तरतूद, तिसरं कमी केलेली थक व्याजाची तरतूद. त्याचबरोबर चौथा एक मुद्दा असा होता की कराव्या लागणाऱ्या परंतु न केलेल्या खर्चाची तरतूद. आता तुम्हाला हे लक्षात येईल की अ वजा ब केलं जुन्या पद्धतीने येणारा हा स्वनिधी किंवा नेटवर्थ म्हटलं जातं. आता हाच सी डी रेशोला लागू आहे का, हाच स्वनिधी सी आर ए आरला लागू आहे का, याच्यात थोडं कन्फ्युजन आहे. पण कन्फ्युजन व्हायची काही गरज नाही, कारण एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जे सर्क्युलर आलेलं आहे नवीन सी आर ए आरसाठी नवीन स्वनिधी कसा कॅल्क्युलेट केला पाहिजे हे बघितलं पाहिजे. आता जर आपण जुन्या सी आर ए आरसाठी जुना स्वनिधी पाहिला, आता नवीन सी आर ए आरसाठी नवीन स्वनिधी काय आहे ते पाहणार आहोत. एक फेब्रुवारीच्या सर्क्युलरनुसार नवीन सी आर ए आर काय आहे ते पाहूया. एक, वसूल भाग भांडवल, दोन, राखीव निधी, तीन, इमारत निधी, चार, मुक्त विकास निधी. पाच, उत्तम जिंदगीवरील तरतूद. सहा, शिल्लक निव्वळ नफा. आता याच्यामधून वजा करायचे, याची एक बेरीज केलेली आहे अ म्हणून, याच्यातून वजा करायचे आहेत फक्त संचित तोटा. दोन्हीचं कॉम्बिनेशन बघितलं तर काही निधी जुन्या स्वनिधीमध्ये होते ते वगळलेले आहेत. इथे आपण जे बघितले की चौथा मुद्दा होता की मुक्त स्वनिधी. आता मुक्त स्वनिधी इथे काय येणार आहे? एक असा आहे की तुमचा जो प्रॉफिट आहे या प्रॉफिटमधून काही जे सर्क्युलरमध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यानुसार की कोणते निधी घेता येतात, कोणते निधी घेता येत नाही. त्यातलं एकच वाक्य देतो, त्याच्यावर तुमचं मतांतर होऊ शकतं की जे वार्षिक सभेने मंजूर केलेले आहेत हे निधी याच्यामध्ये घ्यायचे आहेत, हे याची सुद्धा बाह्य देयता नसावी असे निधी. यात खूपसे निधी जुन्या स्वनिधीमध्ये काउंट केले जात होते ते इथे काउंट होणार नाही. आमचं एकच मत आहे सॅपॅक्ट म्हणून की की प्रॉफिट पकडताना प्रॉफिटमधून लाभांश वजा जाता जी रक्कम आहे ती आपण काउंट करत होतो स्वनिधीमध्ये. आता फक्त काउंट करा प्रॉफिटमधून पंचवीस टक्केच राखीव निधी एवढेच पकडा. त्याच्यामुळे काय होणार आहे की एकतीस मार्च दोन हजार चोवीसचा स्वनिधी तुमचा जास्त असेल, नवीन पद्धतीनं कॅल्क्युलेशन केलं तर तुमचा स्वनिधी कमी बसेल. हे जे बदल झालेला आहे स्वनिधीमधला, हा फरक तुम्हाला सी आर ए आर साठी डेफिनेटली जास्त रिस्क घेऊन आलेला आहे, किंवा जास्त रिस्क म्हणण्यापेक्षा सुद्धा शेअर कॅपिटल किंवा स्वनिधी जास्त वाढवा असं म्हणून घेऊन आलेला आहे. हा जुना आणि नवीन स्वनिधीमधला फरक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ध्यानपूर्वक पाहिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.